सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कायदा सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचे कर्तव्य आहे. कुठे मारामारी झाली, कुठे खून झाला, कुठे दंगल झाली अशा ठिकाणी पोलीस तात्काळ जाऊन दखल घेत संबंधित गुन्हेगारांवर अटक करतात, गुन्हा दाखल करतात. परंतु शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळत नाही, मग तिकडे पोलिसांचं काय काम? पण हो, दिंडोरी तालुक्यातील अशा ही घटना की शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळत नाहीये म्हणून पोलीस थेट शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेत. काय आहे प्रकरण नेमकं बघूया. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील एका शेतकऱ्याच्या शेतीला पाटबंधारे विभागाचं पाणी विरोधी शेतकरी या शेतकऱ्याच्या शेतात पाणी जाऊ देत नव्हता. संबंधित शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्याकडे तक्रार केली. पाटबंधारे विभागाचे अधिकारी देखील तिथे येऊन पाहणी करून गेले. संबंधित शेतकऱ्यांचे उपोषण देखील केले, मात्र प्रश्न काही सुटेना. शेवटी हा वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. दिंडोरी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी या शेतकऱ्याच्या तक्रारीची तात्काळ दखल घेत अवघ्या अर्ध्या तासात हा प्रश्न निकाली काढला. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर व त्यांचे कर्मचारी थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन धडकले. पाहणी करत दोन्ही शेतकऱ्यांची समजूत काढून हा विडा त्यांनी सोडविल्याने संबंधित शेतकऱ्याच्या शेताला पाटबंधारे विभागाचे पाणी मिळाल्याने जानोरी व परिसरातून पोलीस निरीक्षक व त्यांच्या टीमचे कौतुक होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.